हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज बघा मी तुम्हाला शेवग्यापासून अगदी चटपटीत अशी एक रेसिपी दाखवणार आहे. आपण कांदा टोमॅटो न वापरता मी तुम्हाला आज शेवग्याची खूप वेगळी अशी एक रेसिपी दाखवते. अगदी झटपट होणारी आहे. तुम्ही साईड डिश म्हणून सुद्धा ही रेसिपी खाऊ शकता, वरण भातासोबत खाऊ शकता किंवा अगदी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर त्यासाठी बघा इथे मी शेवगा छान असा कट करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आणि थोडंसं मीठ घालून हा शेवगा 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी बारीक गॅसवरती छान उकळून घेणार आहोत. असं केल्यामुळे शेवगा एक 70 ते 80% शिजला जाईल. बघा या रेसिपीसाठी आपल्याला शेवगा आधीच जरा बऱ्यापैकी शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी आता गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि पाहू शकता तुम्ही इथे आपला शेवगा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. एक 70-80% शेवगा शिजला की गॅस बंद करायचा आहे. चला झटपटवाली फोडणी करूया. बघा कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा बारीक मोहरी घालायची, त्याचबरोबर 1 चमचा जिरंसुद्धा घालायचे. जिरं मोहरी छान फुलली की यामध्ये मी पांढरे तीळ घालणार आहे. पांढरे तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहेत. त्यानंतर आपण यामध्ये बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे आणि अशा पद्धतीने संपूर्ण जिन्नस परतवून घ्यायचे. बघा इथे मी छान अशी ही फोडणी परतवून घेतली. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी हळद घातलेली आहे, त्यानंतर आपल्याला चवीनुसार लाल तिखट घालायचे, त्याचबरोबर बेडगी मिरची पावडरसुद्धा घालून घ्यायची आहे. मसाले खूप बेसिक वापरलेले आहेत आपण. इथे मी अजून थोडी बेडगी मिरची पावडर घातली. त्यानंतर बघा धना पावडर घालायची आपल्याला आणि आता हे सगळे मसाले तेलावरती छान असे परतवून घ्यायचेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मसाले अर्धा मिनटं फक्त तेलावरती परतवून घेतले. त्यानंतर यामध्ये शेवगा ॲड केलेला आहे. आता आपण हे सुद्धा छान असं परतून घेऊया. बघा अगदी छान असा शेवगा मी परतवून घेते. आपल्याला शेवगा परतताना अजिबात झाकण ठेवायचं नाहीये. मीडियम फ्लेमवरती शेवगा 1-2 मिनटं छान खरपूस परतून घ्यायचा, म्हणजे तो खायला जास्त छान लागतो. तर बघा इथे आधीमधी हलवत अशा पद्धतीने शेवगा छान असा खरपूस आपण भाजून घेणार आहोत. पण त्याआधी यामध्ये आपण चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालूया. आपण सुरुवातीला शेवगा शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे नंतर मीठ घालताना थोडं बेतातच घाला.
असा चटपटीत शेवगा खूप जास्त छान लागतो. जर तुम्ही यापूर्वी कधी केला नसेल तर एकदा नक्कीच ट्राय करा. रेसिपी करायला जितकी सोपी आहे ना, पण खायला ही रेसिपी एवढी कमालीची आहे की तुम्ही प्रत्येक वेळी शेवगा आणला की त्यातल्या 2 शेंगांची तरी ही रेसिपी करालच कराल. तर माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल प्लीज एक सबस्क्राईब करा. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.